ती आहे खाकी वर्दीची शान आणि पोलीस दलाचा अभिमान. ती आहे गुन्हेगारांचा काळ आणि जनतेची ढाल. ती आली आणि वाहू लागले शांततेचे वारे. ती म्हणजे लेडी सिंघम डीसीपी स्वप्ना गोरे. शिक्षणाच्या बळावर त्यांनी वर्दी मिळवली आणि गुन्हेगारांना धडकी भरली. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या डी वाय एस पी, पुण्याच्या डीसीपी, कणकवलीत उपविभागीय अधिकारी आणि वाशिममध्ये ॲडिशनल एस पी म्हणून त्यांनी उल्लेखनीय कर्तव्य बजावलं. जिल्हे बदलले, पद बदलले, पण ध्येय एकच राहिलं, कायद्याचा सन्मान आणि जनतेचं रक्षण. पिंपरी चिंचवड परिमंडळ एक येथे क्राईम ब्रांच येथे रुजू झाल्या आणि सुरू झाला एक लढा, गुन्हेगारी आणि अन्यायाविरुद्धचा. खून, दरोडे, लुटमार अशा गंभीर गुन्ह्यांचा छडा लावत तीनशे पेक्षा जास्त गुन्हेगारांच्या त्यांनी मुसक्या आवळल्या. कोरोनासारख्या संकटात पुणे शहरात रस्त्यावर उतरून जनतेचं रक्षण केलं. कोरोना काळात गणेशोत्सव साजरा करताना खूप मर्यादा असताना त्यांनी ही गंभीर परिस्थिती शिताफीनं हाताळत आपल्या कामाची चुणूक दाखवली. आपल्या कामाच्या जोरावर दरारा निर्माण केलेल्या ह्या लेडी सिंघम स्वप्ना गोरे यांना फिकी ह्या संस्थेद्वारे स्मार्ट पोलिसिंग बद्दलचा स्मार्ट कॉप या राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करून त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. अशा धाडस, कर्तृत्व आणि न्यायाचं जाज्वल्य प्रतीक असलेल्या डीसीपी स्वप्ना गोरे यांना सखी सोबती फाउंडेशनच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर न्यायप्रिय शासिका पुरस्कारानं सन्मानित करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे.
सगळ्या अहिल्याबाईंच्या अनेक गुणवैशिष्ट्यांपैकी एक गुणवैशिष्ट्य न्यायमूर्ती म्हणून सन्मानित करत आहोत स्वप्ना गोरे मॅडम यांना.
संसार है विशाल है, जीवन जिसका मिसाल है.
उपस्थित सर्वच पुरस्कर्ते, खरं तर मी अगदी उशिरा आले आणि मी सरांचं अगदी थोडंच ऐकत होते. आम्ही इतिहासाच्या पुस्तकातनं सगळं वाचत आलो होतो आणि कलाशाखेला असल्यामुळे हा व्यासंग जपता आला. शिप्रमंडळीमध्ये खूप चांगली लायब्ररी आहे आणि आमच्या नशिबाने आम्हाला वेळ होता, त्यामुळे लायब्ररीमध्ये आम्हाला वेळ घालवता आला. मला फार आनंद होतो आणि सिरियसली thanks की हा पुरस्कार दिल्याबद्दल.
थोडीशी मी आधी इनिशियली फार उत्सुक नव्हते, यांना माहिती आहे की मी कारणं देत होते की नको नको वगैरे, कारण एक लाईमलाईटमध्ये येणं म्हणजे जरासं दूरच बरं वाटतं. पण खरं सांगायचं तर are we really so capable of having this award? We really doubt. There is so much things to do. म्हणजे फार प्रचंड कर्तव्य आहे, प्रचंड त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्या एक टक्कासुद्धा आपण म्हणू नखाची सर आमच्यामध्ये नाही आहे अजून. आणि बोलण्यामध्ये, विचारांमध्ये आपलं सगळं माइंडमध्ये असतं. When it come to execution you need lot of courage. आणि हे सगळे पुरस्कार किंवा त्यांचं ऐकल्यानंतर त्या करेज आमच्यामध्ये उतरावं एवढीच मी या पुरस्कारामधनं इन्स्पिरेशन करते. आणि thanks a lot again everyone who for calling me. Thanks a lot.
कहता इतिहास भी के रानी एक बेमिसाल है.